काऱ्हाटी गावामध्ये काऱ्हाटी गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री लक्ष्मण विठ्ठलराव खंडाळे यांचा आज वाढदिवस आहे.
Hello, thank you thank you thank you thank you thank
तर सकाळ सकाळीच आम्ही केकचं नियोजन केलेलं आहे.
you. चालेल.
तर थोड्याशा वेळेच्या अभावी आम्ही सकाळीच बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत. तर हे आहेत काऱ्हाटी गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री लक्ष्मण विठ्ठलराव खंडाळे, दीपक शेठ जाधव, काऱ्हाटी ग्रामपंचायतीचे सदस्य विजय चांदगुडे सर, हे आमचे वर्गमित्र शिवाजी खंडाळे, भारतीय युवा पॅन्थर संघटनेचे उपाध्यक्ष, हे खंडाळे साहेब, अशोकराव खंडाळे साहेब,
जगदीश
दुर्गे साहेब, सांगतो आहे माहिती मला. तुमचं काय नाव?
श्रीकांत जगताप.
श्रीकांत. आठवड्यात आपण केकचं कापणार आहोत. हाय हाय, या कोण? अच्छा, नाही आम्ही कशाला बघितले काय त्यांना आता?
म्हणजे त्यांचा मित्र अशोक खंडाळे.
हा, या तुमच्या मंडळी का?
हा, मिसेस.
ओके, लक्ष्मणरावांच्या सौभाग्यवती.
गेलो
घ्या या, बसा तिथं बस,
ये इकडे.
एक की दोन्हीकडे
गेलो
या दोघांचा बर्थडे आज.
बसला आता.
नियोजन
नियोजन आहे ना?
सूज अजून तशीच आहे.
हा.
आहे तर म्हणले बाबा.
सूज तशीच आहे अजून. हं.
घ्या, करा कार्यक्रम चालू करा तुमचा.
नाही नाही, सूज तशीच आहे अजून.
नाही, आता येते म्हणलं, एक मिनिट.
कोण येते?
नाही.
नाही.
येऊ द्या, नाहीतर
हम्म, करतो.
नाही नाही जात माझ्या हातात. अरे, माझ्या हातात नाही जात.
नाव द्यायला वेळ लागेल.
हम्म.
एक मिनिट बरं का.
नाही म्हणजे नाही जात. नाही रे.
ह्यांना लावा फोन.
नाही, माझ्या हातात नाही जात. नाही, बरोबर आहे.
हॅलो,
नाही, बरोबर, पण नाही जात ते. हम्म.
कुठे आहे?
नाही, कसं त्याला पण.
या की आमच्या घरी एक मिनिट.
अजून एक दोन लोकांची वाट पाहत आहोत.
नाही, ते खासच नाही. अरे, ते बघून आलो, नाही माझ्या हातावर.
झाडं मस्त लावलीत लक्ष्मण सरांनी.
हम्म.
काय पण खराब त्यामुळे ते खराब झालं.
हा, बोला की.
हं.
मशीनवाल्यांचं नाही अजून काय नियोजन केलं. बघू एक जण आलता. अं, आपण चार पाच जणांचं एकत्रच करू. कुंडलिक लोणकर सर आहेत का?
नाही.
हां. कोण हो?
नाही जाणार नाही माझं.
कोणाचे? हा का? हा.
बघ कोण म्हणलं की विचार.
हा हा.
म्हणलं कोण की.
तेजस भैया लोणकर तसेच नवनाथ खंडाळे साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
नमस्कार.
आम्हाला नेते नेते बसा.
का मग? हा हा.
बसा सरपंच बसा.
चालतंय. बघू, करतो फोन तुम्हाला. हा, बड्डेचं चालू.
अरे तुम्ही इकडे या. ती त्यांच्या सरपंच पडायचं आहे.
हां, चालतंय.
हं.
जरा बसा पाहिजे.
आज वाळून गेली.
नाही नाही, बसू द्या की, बसा की.
हा बसा.
बसा बसा बसा, तुम्ही बसा.
हम्म.
काय सर?
करा करा, आपलं काय गाणं बिणं लावणार आहे का आपण तेव्हा?
हा.
नाही, काय म्हणतात, सगळं होतं की आपण इथं.
नाही नको आता.
हा.
हां.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Shri Laxman sir.
चारा त्यांना जरा तोंडाला लावा.
येतो की.
हा तोंडाला लावा जरा.
ओके.
या की. या या. आले या की.
तुमचे वडील दिसत नाही तर रानात गेले तर.
रानात घ्या आता. हम्म. प्लेट दे बरं.
मग
ठीक आहे.
तर अशा प्रकारे आपला लक्ष्मण सरांचा वाढदिवस साजरा झालेला आहे. सकाळ सकाळीच वाढदिवस साजरा केला आहे आपण.
अहो, चालू द्या की सगळ्यांना फोटो काढायला.
फोटो काढूया ना आपण, येऊ द्या या.
चालू द्या.
हॅलो, हा बोल ना.
चालूच आहे.
हा, चुकून लागला होता पण बघूया.
द्या की, चारा सगळ्यांना घ्या.
हो हो.
झालं.
सगळ्यांनी एखादी चारा त्याला होईल शिकून.
कुठं काम चालू आहे?
बसा बसा बसा.
लय मोठा तुकडं केल्यास लहान पाहिजे.
ते वाटायलाच काय करायचं.
थोडा काढायचा तो तोंडात बसणार नाही.
वर सगळी किती हे ते
त्यातला अजून एक करायला पाहिजे.
दोघा दोघांना म्हणजे रोहन पाटील.
काऱ्हाटी ग्रामपंचायतीचे सदस्य श्री विजय चांदगोडे सर, माजी तेजस भैया लोणकर.
लय लोक खाऊ.
हे यार फुटची ना
अहो, चालू द्या, व्हिडिओ आहे आपला, फोटो नाही काढत आहे.
फुटची म्हणले.
लय घालून
बघ.
कुठे सर?
अशोक खंडाळे साहेब,
बसा मामा.
दीपक सेठ जाधव.
हे अशोक नाना खंडाळे.
अहो हात असा देवाला निवड दाखवल्याप्रमाणे आहे की दाखवलंय, मगाशी पण घेतलं अशोक नाना खंडाळे.
त्यांचं घ्या की अशोक नाना खंडाळे. ते अख्ख्या महाराष्ट्रात चाललंय.
हा
इकडं.
हे नंतर पण पाहू शकता तुम्ही. ओके, दुर्गे साहेब
असं मला दोन मिनिटं बोलताय का काय?
शुभेच्छा द्या हो भैया लोणकर, जरा शुभेच्छा द्या राव तुम्ही लक्ष्मणरावांना.
हा, बोला की तुम्ही.
हं?
तात्या बोलताय सरपंच.
नाही होय.
ते पुढे
बंद तुम्ही बोल, तू बोल की.
तो बंधूचं काय?
मी काय वाढदिवसाचा संदेश बंद बोलत असता आधी पहिल्यांदा घरात मला पहिला
श्रीकांत जगताप साहेब
हा.
बोल हा.
होय.
द्या शुभेच्छा द्या लक्ष्मणरावांना शुभेच्छा. नवनाथ खंडाळे साहेब, मा काऱ्हाटी गावचे माजी उपसरपंच, सरपंच होते का?
सरपंच.
बरं, हा आम्हाला काय माहीत नाही, आम्ही नसतो ना.
बंधू लक्ष्मण खंडाळे यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचे भावी आयुष्य सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, आरोग्यदायी जावो.
धन्यवाद.
धन्यवाद.
अशोक
काऱ्हाटी गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य.
माजीत का आता? आता आम्हाला सदस्य पण माहीत नाही सगळे आता काय.
हॅलो.
जगजीत दुर्गे सर,
हा,
नमस्कार.
आलो आलो, एक पाच मिनिटात आलो.
आज लक्ष्मण विठ्ठल खंडाळे हे आमचे अं, यांचा वाढदिवस अडतीसावा.
काय करायचं?
त्या निमित्ताने मी माझ्या राष्ट्रीय पत्रकार महासंघ त्यांना शुभेच्छा देतो आणि अं, त्यांना पुढील आयुष्य भरभराटीचं, समृद्धीचं, सुख समाधानाचं लाभो अशी मी ईश्वरचरणा चरणी प्रार्थना करतो आणि असंच त्यांचं मोलाचं योगदान आम्हाला पण लाभो आणि मधून अधून आमचं त्यांना अं, आमचे जे काही मदत आहे किंवा आम्ही आजपर्यंत ते जे काही सहकार्य केलं, पहिल्यापासून आम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलं आणि आम्ही पण त्यांना मार्गदर्शन करतोय.
गणेश.
पण असंच त्यांना अं, पुढील आयुष्य भरभराटीचं आणि येणारं जे काही सामाजिक कार्य आहे हे असंच फळफळायला येऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हॅलो.
धन्यवाद.
thank you.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तेजस भैया लोणकर आमचे बंधू.
काऱ्हाटी गावचे सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणजी खंडाळे यांचा आज वाढदिवसानिमित्त गावातील
बरोबर आहे. आपल्या जोडदार आलं तिथे लाईव्ह चालू आहे. चला, thank you
मित्रपरिवार आयोजित व- वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त जमलेले आमचे सरपंच नानाजी खंडाळे, अशोक नाना, ग्रामपंचायत सदस्य विजय नाना चांदगुडे, माजी सदस्य दीपक नाना, जगजीत भैया, सर्व कार्यकर्त्यांनी मिळून लक्ष्मण भाई यांचा वाढदिवस साजरा केला.
thank you thank you thank you.
लक्ष्मण भाईला येणाऱ्या काळामध्ये चांगले प- प्रगती हो आणि त्याच्या हातून गावची अशी सामाजिक सेवा घडो अशी
तुम्हाला घे की.
लोणकर परिवाराच्या वतीने आणि माझ्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो
तुम्हाला घ्या.
घ्या की.
आणि थांबतो.
धन्यवाद तेजस भैया.
हो भाऊ.
केक नाही.
लाईव्ह बाईट.
मी काय पाहिजे? माझ्या शिल्लक काय राहिलं? नाना बोलते, नाना बोलते.
बापू. ओ बापू, या की.
आता वेळ काय बोला? नाना बोला की तुम्ही दोन शब्द. वाढदिवस शुभेच्छा म्हणा.
बोलते.
हा, म्हणा. काय का? बोला.
अशोक नाना खंडाळे, बोला सर.
शुभेच्छा.
आणि आमच्या पुतण्याला शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या निमित्ताने.
ओके, धन्यवाद. आता अल्पपराचा कार्यक्रम चालू आहे.
ओ गणेश भाऊजी.
हे लोक जाऊ का?
हे आधी पण बोला ते.
नाही नाही.
ओके, धन्यवाद सर्वांचे.
धन्यवाद.
Thank you.
त्यांची बाईट नाही घेतली, बर्थडे पाहिजे, तुम्ही दोन मिनिटं घ्यायला पाहिजे ना.
अजून चालूच आहे, अजून नाही बंद केलेलं. बोला लक्ष्मणराव.
नमस्कार. आमचे मित्र Dattatraya Lonkar यांनी आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून,
यूट्यूब यूट्यूबला लाईव्ह केलेलं आहे.
यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आज अं, माझा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल सर्व प्रथम त्यांचे हार्दिक असे आभार. त्याचप्रमाणे या वाढदिवसाला उपस्थित राहणारे सर्व आमचे मित्रपरिवार यांचंही हार्दिक असं आभार. भविष्यात अशीच साथ यांनी द्यावी अशी यांना विनंती करतो आणि थांबतो.
Thank you, धन्यवाद. चला, मी बंद करतो आता. Thank you.